बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
<laughs>
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
सावंतवाडी रेल्वे स्टेशनवरील विकास कामांसाठी रत्नसिंधू योजनेतून सुमारे एकोणचाळीस कोटी रुपये खर्चाच्या कामाचा आराखडा तयार करण्यात आलाय. लवकरच या ठिकाणी रेल हॉटेल, नवे प्लॅटफॉर्म, छोट्या निवासी खोल्या उभारण्यात येणार असल्याची माहिती माजी मंत्री आमदार दीपक केसरकर यांनी दिली आहे. तिलारी धरणाचं पाणी सावंतवाडी रेल्वे टर्मिनसला देण्याची निविदा प्रक्रिया राबवण्यात येणार आहे. रत्नसिंधू योजनेचा अध्यक्ष आमदार दीपक केसरकर यांनी सावंतवाडी मळगाव रेल्वे टर्मिनसच्या जागेची पाहणी केली. तसेच तुतारी एक्सप्रेसमध्ये बसून नवीन आराखड्याची चर्चा केली. विकास कामांसाठी रत्नसिंधू योजनेतून सुमारे एकोणचाळीस कोटी रुपये खर्चाच्या कामाचा आराखडा तयार करण्यात आलाय. लवकरच या ठिकाणी रेल हॉटेल, नवे प्लॅटफॉर्म, छोट्या निवासी खोल्या उभारण्यात येणार असल्याचं केसरकर यांनी सांगितलंय. यावेळी शिवसेनेचे जिल्हा संघटक संजीव परब, जिल्हा प्रमुख अशोक दळवी, स्टेशन मास्टर कृष्णकांत परब, रेल्वेचे अधिकारी J P Prakash, A B Phule, Suraj Parab, Sunil Parab, Shirigad, Yogesh Teli, सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधिकारी वैभव सगरे उपस्थित होते.
सा- रेल्वेचं म्हणणं असं होतं की त्याच्या त्या प्लॅटफॉर्ममध्ये केबल्स आहेत, केबल्स डॅमेज झाल्या तर अ, संपूर्ण प्रॉब्लेम निर्माण होऊ शकते, म्हणून तो प्रस्ताव रद्द केला होता आणि त्यांनी आम्हाला दुसरी जागा दिली. ते झाडाची हे आहे तिथं तिथं छोट्या छोट्या कॉटेजेस बांधून तिथं पर्यटकांनी सोय करण्यात येणार होती. पण आता त्यांनी मला तो नवीन प्रस्ताव दिला, जो प्रस्ताव असा आहे की पलीकडे आपण आणि एक प्लॅटफॉर्म वापरू शकतो आणि त्याच्यावर रेल्वे सुद्धा होऊ शकतं आणि आता जे तिकीट ऑफिस आहे तर सगळ्या सुद्धा आपण जाऊ. तर ते आम्ही पर्याय जो आहे आम्ही पडताळणी बघू आणि लवकरात लवकर कसा करता येईल तर त्याला आता आणि त्यांना तीस कोटी रुपये ठेवले, मध्यंतरी हे काम रद्द झालं होतं कारण तिथं दुसरीकडे करायचं का पुन्हा एकदा आता मी ती जागा असं बघून घेतो. फ्युचरमध्ये जर याला पुरेसा डिमांड आला आणि त्याला डिमांड आलं वेसवा करता.
मग कॉटेजेस होणार नाही, हॉटेल होणार.
आता ते म्हणतात की होऊ शकतं, मग ते म्हणत होते होऊ शकत नाही, म्हणून मी आज पुन्हा बघायला आलो. ते झालं तर काय होईल, आता सुद्धा तुम्ही बघितलं की जर हे नसेल, निवारा नसला तर लोकांनी पैसे लावले, त्याच्यामुळे संपूर्ण प्लॅटफॉर्मला हे झाले.
छत छत हां शेड.
झालं त्याचं येऊ शकतं, पण त्याचं त्यांनी नऊ कोटी रुपये एस्टिमेट, ते थोडंसं मला जास्त वाटतं, निदान निम्मा तरी करता आला, दोन्ही ठिकाणी निम्मा निम्मा करता आला तरी लोकांना थोडा तरी एम आहे. त्याच्यामध्ये आपण काय म्हणतो, थोडा तरी निवारा मिळेल. एकदम गाडी आल्यानंतर मग पुढे पर्यंत तरी त्याच्यामुळे थांबत
तीन नंबर.
आणि तिथे दोन लाईन आल्या चांगली येऊ शकतो. त्यांचा प्रस्ताव दोन लाईन टाकायचा आहे. तर मी या संदर्भात आपले जे परिवहन मंत्री आहेत त्यांना मीटिंग घ्यायला सांगितलेली आहे आणि आपलं महामंडळ आहे रेल्वेचं, त्याच्यामधून काही निधी याला देता येईल का कोकण रेल्वेला, त्याच्यावर आम्ही मागणी केली.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.